नमस्कार, मी ज्योतिर्विद्या वाचस्पती डॉक्टर प्रसन्न मुळ्ये, अध्यक्ष Shree Chaitanya Jyotish अभ्यास मंडळ, रत्नागिरी. मित्रांनो, Shree Chaitanya Jyotish अभ्यास मंडळ रत्नागिरी या आमच्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रो, आता दोन हजार चोवीस या वर्षाची सांगता होण्याचा काळ हा जवळ आलेला आहे आणि लवकरच काही दिवसातच नवीन वर्ष दोन हजार पंचवीस हे सुरू होणार आहे. आणि मग हे सुरू होणारं वर्ष दोन हजार पंचवीस हे आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये काय घेऊन येणार आहे याचा मागोवा या निमित्तानं मी घेतो आहे. आजपर्यंत मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह आणि कन्या या सहा राशींचं वार्षिक राशी भविष्य दोन हजार पंचवीस हे आतापर्यंत मी सांगितलेलं आहे. आणि आज आपण तूळ राशीचं दोन हजार पंचवीस या वर्षाचं वार्षिक राशी भविष्य कसं असणार आहे, हे वर्ष आपल्या राशीच्या सर्व लोकांना कसं जाईल याचा मागोवा आजपासून आपण घेतो आहोत. तर पाहूया आपल्या तूळ राशीचं वार्षिक राशी भविष्य दोन हजार पंचवीस. मित्रो, मुळातच कलेचा वारसा घेऊन जन्माला आलेले आपण सगळे लोक आहात. आपलं देखणेपण, आपली मधाळ वाणी आणि समोरच्याच्या मनामध्ये काय चाललंय याचा शोध घेणारी हेरणारी दृष्टी याच्यामुळे आपण समाजामध्ये कायमच लोकांना हवे हवेसे वाटणारे असे राहिलेला आहात आणि तसेच कायम तुम्ही राहणार आहात. आणि हीच तुमची ख्याती ही समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये पसरलेली आहे. आता या वर्षीचा जर विचार करायला गेलं तर गुरुदेवांचं भ्रमण आपल्या राशीच्या अष्टमातून, भाग्यातून आणि कर्मातून हे या वर्षामध्ये होणार आहे. आणि वर्षाच्या अखेरीला पुन्हा आपल्या भाग्यस्थानात गुरु महाराज राहणार आहेत. सध्या आपल्या राशीच्या पंचम स्थानात भ्रम भ्रमण करणारे शनी महाराज मार्च अखेरीला आपल्या राशीच्या षष्ठ स्थानामध्ये जाणार आहेत. तर षष्ठ स्थानामध्ये असणारा राहू आणि केतू हे जे ग्रह आहेत हे दोनही ग्रह मे अखेरीला अनुक्रमे पंचम आणि लाभस्थानामध्ये येणार आहेत.
आता गंमत अशी आहे की या सगळ्या ग्रहांचा बदलणाऱ्या या ग्रहस्थितीचा परिणाम हा आपल्यावर कशा पद्धतीनं होईल याचा विचार या ठिकाणी करणं हे अतिशय महत्वाचं आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे कोणत्याही गोष्टीवर खर्च करत असताना विचार केल्याशिवाय आपण एकही पैसा खर्च करत नाहीतच. मुळातच आपला तो स्वभाव आहे. परंतु यावर्षी आपल्या कुटुंबाच्या दृष्टीने जर विचार केला तर आपल्याला आपला हात थोडा सैल सोडावा लागणार आहे, हे लक्षात घ्या. आपण विचार करत असलेले किंवा सध्या हाती घेतलेले नवीन प्रकल्प मार्गी लावण्याच्या दृष्टीने या वर्षामध्ये जे जे प्रयत्न तुम्हाला करता येतील ते प्रयत्न तुम्ही करा आणि ते प्रयत्न हे तुमचे सार्थकी लागतील एवढं मात्र लक्षात ठेवा. आता यामध्ये आपल्या भावंडांची जी साथ आवश्यक आहे ती जरूर या वर्षात तुम्हाला मिळणार आहे आणि त्यांच्या साथीमुळे आपण आपल्या प्रयत्नामध्ये यश मिळवणार आहात. आणि आपल्या भावंडांच्या सुद्धा काही वेगळ्या कर्तृत्वामुळे आपलंच नाही तर आपण आपल्या संपूर्ण घराण्याचं नाव हे उजळून निघणार आहे. त्याच्यामध्ये तुमचाही सर्व प्रकाराने एक वेगळ्या अर्थाने फायदा हा यावर्षी होत राहणार आहे. आजारपणासाठी सुद्धा यावर्षी थोडासा खर्च हा तुम्हाला करावा लागणार आहे. विशेषतः आईच्या तब्येतीसाठी तुम्हाला थोडीशी काळजी ही यावर्षी घ्यावी लागणार आहे. पण घाबरून जाऊ नका. आपल्या मनाची तयारी असली की येणारी आफत असेल त्याचं प्रमाणही आपला कमी झालेलं हे या याने पाहायला मिळतं, हे लक्षात घ्या. अर्धवट राहिलेलं घराचं किंवा तुमच्या एखाद्या फ्लॅटचं, सदनिकेचं जे काही आपण म्हणतोय ते जर काम असेल तर ते काम या वर्षी मे महिन्यानंतर मार्गी लागेल आणि आपण एक प्रकारने सुटकेचा निश्वास सोडाल. मनात असून सुद्धा अचानक एखाद्या मोठ्या खरेदीचे योग हे यावर्षी निश्चितपणे येणार आहेत, हे लक्षात घ्या. शिक्षण क्षेत्राशी निगडीत असणाऱ्या व्यक्तींसाठी हे वर्ष हे जास्त त्रासदायक ठरण्याची शक्यता यावर्षी आहे. त्या दृष्टीने सजग राहणं हे अत्यंत आवश्यक आहे. विशेषतः विद्यार्थ्यांच्या दृष्टीने जर विचार केला तर नवीन वर्षाचा प्रवेश असेल किंवा एखाद्या विशिष्ट शाखेमध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर त्यासाठी बरीच कसरत ही यावर्षी करावी लागणार आहे, हे धरून चला. परंतु गुरु महाराजांच्या कृपेने आपण या सगळ्यामधून यशस्वीपणे सुखरूपपणे बाहेर पडाल, यामध्ये तिळमात्र शंका नाही. अध्यात्म, ज्योतिष अशा विषयामध्ये जे शिक्षण घेत आहेत लोक, तर या लोकांना या वर्षी अतिशय उत्तम संधी प्राप्त होतील हे लक्षात घ्या. अभ्यासामध्ये अतिशय चांगली प्रगती होईल. आता आरोग्याच्या दृष्टीने जर विचार केला तर हाडांचे विकार असतील, सांधेदुखीसारखे काही विकार असतील, तर अशा प्रकारचे विकार हे डोकं वर काढण्याची थोडीशी शक्यता ही यावर्षी आहे. त्याच्यामुळे सावध राहा आणि त्या दृष्टीनं आपली तयारी करा. तब्येत बिघडल्यामुळे अचानक दवाखान्यात जावं लागणं आणि मधुमेहासारख्या विकारांचं निदान होण्याची शक्यता ही यावर्षी काही लोकांमध्ये जास्त प्रमाणामध्ये दिसून येते आहे. म्हणूनच वर्षाच्या सुरुवातीपासूनच स्वतःवर स्वतःवर म्हणण्यापेक्षा सुद्धा स्वतःच्या तोंडावर बंधन घाला, म्हणजेच आपल्या खाण्यापिण्यावर थोडंसं बंधन घाला, म्हणजेच यातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला ते योग्य राहणार आहे हे लक्षात घ्या. अनेक दिवस लांबत राहिलेले विवाहाचे योग हे यावर्षी निश्चितपणे येतील. त्याच्यामुळे विवाहेच्छू जे लोक असतील यांना सुद्धा कुठंतरी आनंददायी असं वातावरण हे यावर्षी निश्चितपणे राहणार आहे. प्रेम प्रकरणात त्रास सहन करावा लागणार आहे हे पण या दृष्टीनं सगळ्यात महत्वाचं आहे. ज्यांचे ठरून विवाह होतील त्यांच्यासाठी जर ह्या नसला तरी सुद्धा जे प्रेमात आहेत आणि प्रेम प्रकरणामधून पुढे विवाहासाठी जाणार आहेत त्यांच्यासाठी मात्र यामध्ये त्रास होण्याची शक्यता आहे. मानहानी होण्याचे प्रसंग उद्भवतील. त्याच्या पुढे जर आपण गेलं तर वारसा हक्काची कोर्टातली जी काही प्रकरणं असतील काही लोकांची, ती यावर्षी निकालात लागण्याची खूप मोठी शक्यता निर्माण झालेली आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला थोडंसं सुखावह वातावरण हे राहणार आहे. आता धार्मिक किंवा आध्यात्मिक गोष्टींमध्ये रुची असणारे जे लोक आहेत किंवा जे लोक काम करत आहेत अशा लोकांसाठी मे ते ऑक्टोबर हा काळ हा अतिशय चांगला राहणार आहे हे लक्षात घ्या. म्हणजे या काळामध्ये आपल्याला धार्मिक किंवा आध्यात्मिक जे काही आपलं काम करायचं असेल तर त्याच्यासाठी तयार राहा आणि त्या कामाची पूर्तता ही ऑक्टोबर संपायच्या आधी कशी करता येईल याचा विचार हे अतिशय योग्य तुम्ही कराल याच्याबद्दल निश्चितपणे खात्री आहे. काही लोकांना याच गोष्टींसाठी किंवा तीर्थाटनासाठी, पर्यटनासाठी बाहेर जाण्याचे योग सुद्धा यावर्षी येणार आहेत. व्यावसायिकांचा जर विचार केला तर त्यांच्यासाठी हे वर्ष अखेरचा जो कालावधी राहील वर्षाच्या हा अत्यंत लाभदायी राहणार आहे हे विसरू नका.
गेला बराच काळ अस्थिर असणारा व्यवसाय हा या वर्षी निश्चितपणे स्थिरावणार आहे याची खात्री बाळगा. आता याच्यामुळे काय होईल तर तुम्ही आनंदून जाल, मन तुमचं प्रसन्न राहील आणि मिळालेल्या लाभाचं योग्य नियोजन करणं मात्र तुमच्यासाठी तितकंच आवश्यक ठरणार आहे. मे ते ऑक्टोबर हा कालावधी आर्थिक ताळमेळ घालण्याच्या दृष्टीने सर्वात महत्वाचा राहणार आहे. नोकरीच्या निमित्तानं परदेशी गेलेल्या लोकांना काही कारणाने अचानक मायदेशी परतावं लागण्याची सुद्धा काही वेळेला वेळ येऊ शकते, हे लक्षात घ्या. म्हणून या वर्षी शांत राहून संयमाने आपल्या घरातल्या आपल्या सर्व लोकांचा सल्ला मसलत करून या वर्षामध्ये जर निर्णय केले तर हे वर्ष हे निश्चितपणे आपल्यासाठी तूळ राशीच्या सर्व लोकांसाठी अतिशय चांगलं राहील याबाबत कोणतीही शंका नाही. तुम्हाला तुमच्या सगळ्या या पूर्ण वर्षासाठी मनोमन शुभेच्छा देतो आणि आपल्या तूळ राशीचं राशी भविष्य या ठिकाणी मी थांबवतो. धन्यवाद. जाताना एकच विनंती करतो मित्र, Shree Chaitanya Jyotish अभ्यास मंडळ रत्नागिरी या आमच्या युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला.